तर नमस्कार बरं का सगळ्यांना. ही आमचा नवीन प्लंबर आहे. काय हां, कोणाची नळ फिटिंग, पाणी भरणं हे असलं काय करायचं असलं तर तुम्ही अवश्य अं, धनश्री घोडके यांना भेट द्या <laughs> मळवलीकर, कारण ही नवीन प्लंबर आहे.
तुम्हाला काम करायची ते का सांगा. सांगा.
माझा नवरा जुना प्लंबर आहे, पण ही नवीन प्लंबर आहे बरं का.
पण काय पण करून आम्ही आणलं ना, पण
पण जुगाड काय केलंय ना तुम्हाला सांगते मी, थांबा तुम्हाला दाखवते. कसं आहे जरा इकडून असं दिसणार नाही तुम्हाला, हो का, मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते नेमकं हिनं काय केलंय ते.
समोरच्या मागच्या मागच्या
तर बघा हो का, इथून अशी पाईपलाईन केली बघा, हो का. इकडं पाक मला वाटतंय पाकिस्तानवरनं पाणी आणलंय काय कुणाच ठाऊक हिनं,
काल पाणीच भेटलं नाही आम्हाला.
आणि एवढं डेंजर असतंय बाई तवा. हो काय
तर पाईप आता पूर्ण त्या म्हणल्यावर जोडले एक पापाची त्यात त्यात मग निघतंय सतरा वेळा.
<laughs> जुगाड लावलंय, इकडं पाईप लावलाय, बकेट लावली टेकान म्हणून, परत तिथं तवा तिथं ड्रम लावलाय, हे बघा तुम्ही दिसतंय का, हा तवा तिथं ड्रम लावलाय, तिथं बी काहीतरी अं, मला वाटतं काय लावलंय कुणास ठाऊक, थांबा तुम्हाला जवळ जाऊन दाखवते.
काढली की एक तिथनं काढली.
इथं एक लावलं होतं, इथलं काढलं, हो का, इथं हे बघा, हे का, ह्याला म्हणते ते गावाकडचं डोकं एक नंबर. अशी पाईपलाईन जर तुम्हाला आयुष्यपत करायची असेल ना तर खरंच हे आमच्या मॅडमला सांगा जावा, ही तुम्हाला करून देईल पाईपलाईन सगळे.
बरं आता एवढी माझी इथं बादली पण मी पाईपलाईन काढून येते तिकडून आता.
<laughs> हा तसं करू काय पाईपलाईन.
हा बंद करून येते आता.
यो काय पाणी भरायचं जुगाड आहे, पाऊस हाय सगळं हाय तरी गावलं नाही का, असं झालंय वय.
पाणी आलं नाही, पाणी गावलं नाही काल. हम्म.
मग जाऊ द्या, हे भरते आपलं पाणी, मला लावलंय लगेच पाणी भरायला. मी काय पाणी भरायला आले का इथं, होय का?
इथं माझी बादली बरं बरं काय होत नाही त्याला.
हा बरं जा जा.
पाईपा बंद करून काढून येते आता.
इथं इकडं तर लागलं गळायला, ते गेले तिकडं आता पाईप काढायला. पण ही एक नंबर खतरनाक आहे का नाही बघा बरं, पाईपलाईन आवडली आपल्याला. मला मगाशी झाल्या आल्या ही कळलं होतं, पण म्हणलं जरा नवीन काहीतरी शोध लावलाय मॅडमनी. <laughs> तर चला मी बकेट भरून घेते. तिकडं बघा छापरावर वेल सोडलाय आणि त्याला लागले ते कारले, हो का, आहे का, बारकी बारकी आहे ती, दोन चार आहे ती, इथं एक आहे, परत इथं एक आहे, आणि बारकी बारकी काय लागले ती. आणि ही बघा छान असा गणेश वेल आहे, मला वाटतंय ही तनूचं डोकं दिसतंय, हा त्यामुळं असा दिल आकाराचं जरा थोडंसं मिस्टेक आहे, पण हाय व्यवस्थित. आणि ही तुळस, ही खूप दिवसाची तुळस आहे बघा, माझ्या पण डोक्याच्या वर गेले तुळस, एवढी मोठी तुळस आहे. जसं म्हणजे अं, आम्ही लहान होतो ना तेव्हाची तुळस आहे असं वाटायला लागलंय मला, आणि तशीच आहे, लहानपणाची तुळस आहे बहुतेक असं वाट. आणि ही बघा ही शेवंता, शेवंताची फुलं आहे ते. अ आता चाले <laughs> चालू व्हिडिओ काढायचं. इकडं देवबाप्पा आहे, पिवडा या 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 इकडे पिवडा, पिवडा आहे आमची. कवा आली म्हणते ते, म्हणलं आता चाले म्हणलं.
दोघं पण आले ती या. हा,
हा, तिघं पण आहे. शुभांगी काल आली.
शुभांगी काल आली या.
ही पिवडा आमचा.
हा अगं बया, बरं किती पाईप काढू आता.
आ. आहा. आता त्या त्या आजी संग व्हिडिओ काढला, त्या आजीला बोलली तू काय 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 काय. माझ्या संग बोल की आता. हं?
बोल की,
तुझं नाव काय आहे ग? तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग की.
सांगा. ही आमच्या पोरीची पोरगी, म्हणजे माझी नात, मी आजी, शी बाबा
हसली हसली
ना बाबा. आजी नाही ना? नाही ना?
नाही.
नाही. ए, आजी नाही मी.
नाही.
नाही नाही.
मग कोण आहे?
कोण आहे मी? कोण आहे? हा? कोण आहे? आजी नाही ना? कोण आहे मी? सांग लवकर, कोण आहे मी? हा? ही आमची पोरगी.
मी आवडते काय आता?
हा, आवर आवर. ही आमची पोरगी. म्हणजे तुम्ही म्हणत असाल ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे आणि तिची ही पोरगी, ही जी ही पोरगी ती माझी पोरगी आहे का नाही? काय खाते बघू तू? कोणी आणलंय जम्स? हा, कोणी आणले चॉकलेट? कोणी आणले? तुझा पप्पा कुठे गेला मला सांग लवकर, लवकर सांग. पप्पा कुठे आहे तुझा? हा,
गावात जायचं.
गावात आहे तर. आणि तुला काल बाबानं काय आणलं होतं खायला? हम्म?
काय आणलं होतं का?
काय आणलं होतं?
दवाखान्यात गावात आले.
अयो, दवाखान्यात ना?
दवाखान्यात
काय झालं तुला? हा, दवाखान्यात गेलती?
उलट्या झाल्या मला.
आजारी आहे? हा, आजारी आहे? गो माझा पिवडा. चला आपण जाऊ घरात. ती दुसरी अं, रुपाजी काय करते बघू. ही कोण? नेहाजी आहे का नाही? काय नाव आहे माझं? नेहाजी. काय म्हण बरं, आपल्याला कुठे जायचंय? हा, लवकर सांग, कुठे जायचंय आपल्याला? दूर जायचंय फिरायला. येते का? हा, नको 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 तर नको. कारल्याचा पाला खाते का? खाते? कारल्याचा पाला खाल्ला का नाही लगेच बरं होतं. काय? हा, नकटोळ बोलत नाही हो, असं म्हणजे गप्प बसते. चला आता ही ना बहीण लागले उरकायला. भाऊजी काय आणखीन आलं नाही तर येतील आता दहा पंधरा मिनिटात भाऊजी. मग उरकलं की आम्ही चाललोय बाहेर. आता कुठे चाललोय ते तुम्हाला नंतर ना सांगेल.